नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला आणि क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. मेधा घोंगे, नागपूर, आपणा सर्वांचे स्वागत करते आहे. आज सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पहिला रंग आहे पांढरा. आकाशातील ढगांमध्ये, हिमालयाच्या बर्फात, फुलून येतो फुला फुलामध्ये, शुभ्र पांढरा दही दुधात. पांढऱ्या रंगात वसे शुद्धता आणि शांतता. पांढऱ्या रंगात वसे शुद्धता आणि शांतता, प्रतीक आंतरिक शक्तीचे, प्रतीक आंतरिक शक्तीचे, आहे त्यात पवित्रता, आहे त्यात पवित्रता. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करावे. धन्यवाद.